विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील नित्रुड या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी बीड लोकसभा निवडणूक 2024 मोठी रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी अनेक मतदार बांधव या ठिकाणी आहेत. आपण त्यांची संवाद साधणार आहोत. मला एक सांगा, पंकजा मुंडे लोकसभेत खासदार म्हणून निवडून आल्या, त्या 5 वर्ष अनुष्ठान भरून काढतील का? काय वाटतंय नेमकं?
पंकजाताई ह्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या नेत्या आहेत आणि त्यांच्या मोदी आणि अमित शहा बरोबर रोजच्या उठक बैठक आहे. त्याच्यामुळं पंकजाताई निवडून आल्यानंतर त्यांना नक्कीच मंत्रिमंडळात जागा भेटन आणि बीडचा जे थोडाफार काही विकास राहिलेला आहे, आता तर समजा चालूच आहेच, रस्ते वगैरे, महामार्ग वगैरे, ह्या 10 वर्षामध्ये रेल्वे वगैरे आलेली आहे. अजून जे काही कामं रखडले असतील ते कामं होतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
मंत्रिपदाच्या काळामध्ये पंकजाताईंनी केलेली विकास कामे कोणते कोणते आहेत?
आम्हाला पीक विमा काय म्हणतात हे आतापर्यंत ते नावच माहीत नव्हतं. तर पंकजाताई समजा पालकमंत्री झाल्यानंतर किंवा मंत्रिमंडळात असल्यानंतर पीक विमा हे आम्हाला नाव माहीत झालं किंवा अनुदान वगैरे काय असतंय. आतापर्यंत 2014च्या आधी आमच्या बँक अकाउंटमध्ये आमचे अकाउंट पण ओपन नव्हते. ज्यावेळेस मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेस सगळ्यांचे अकाउंट ओपन झाले आणि त्यानंतर 10 म्हणजे 2014च्या नंतर आता आमच्या अकाउंटची इन्क्वायरी केल्यानंतर आतापर्यंत 50-60 50-60 हजार रुपये आलेले आहेत एका शेतकऱ्याच्या खात्यात.
तर मला एक सांगा, भाजप पक्षानं पंकजाताईंना 5 वर्ष डावललं, याचा फटका भाजप सरकारला बसला असं वाटतंय का?
नाही, नक्कीच नाही. भाजप म्हणजे त्यांची कोर कमिटी अशी आहे की ते जे साधारण कार्यकर्ते आहेत त्यांना पण संधी देत असतात. त्याच्यामुळं पंकजांना 5 वर्ष समजा डावलला असेल, त्याचा काही फटका बसणार नाही.
पुढला जे उमेदवार आहे बजरंग बाप्पा सोनवणे आणि इकडं पंकजाताई मुंडे आहेत, तर याच्याबद्दल या दोघांच्या तुलनेत जर तुलना जर केली तर पंकजाताई हे कशा म्हणजे चांगला विकास नेतृत्व कसं असू शकतं?
पंकजाताई मागल्या 5 वर्षी समजा आपण विधानसभेत पडल्या होत्या तरी त्यांचं जनसामान्यामध्ये संपर्क चालूच होता. पण मागल्या पंचवार्षिकमध्ये बजरंग बाप्पा खासदारकीला पडल्यानंतर कुठेही त्यांचा जनसंपर्क नाही आणि अचानक 5 वर्षानंतर त्यांना तिकीट भेटलेलं आहे आणि आता त्यांना कसतरी जाग आलेली आहे आणि आता त्यांनी जनसंपर्क वाढविलेला आहे.
बजरंग बाप्पा सोनवणे एक उभा आहेत, अशोक हिंगे एक आहेत, पंकजाताई आहेत, तर नेमकं आपल्या बीड जिल्ह्यासाठी कोण योग्य राहील?
पंकजा मुंडे डायरेक्ट म्हणजे कसं आहे, मंत्रिमंडळामध्ये त्यांना जागा भेटणार आहे. जरी बजरंग बाप्पा निवडून आले तरी संसदेमध्ये कुठेतरी एखाद्या कोपऱ्याला बसून ते राहते, त्यांना काय निधी वगैरे भेटणार नाही. वरी मोदी सरकार येणार आहे, त्याच्यामुळं पंकजा पालवे निवडून गेलेला आहे इथून, तर समाजाचा फायदाच राहील, बीड जिल्ह्याचा पण फायदाच राहील.
दुसरा उमेदवार जे आहे बजरंग बाप्पा सोनवणे हे मॅनेज उमेदवार आहेत असं म्हणलं जातं, याचं काय मत आहे?
मी काय सांगू शकतो?
ओके.
तर या ठिकाणी खरोखर आता मतदार बंधूंनी सांगितलेलं आहे की पंकजाताई मुंडे हे चांगल्या पद्धतीने विकास करू शकतात आणि त्यांना संधी देणं हे आवश्यक आहे.
ए बोलायला का बोल रे, जगनला बोलू द्या थोडं.
दुसरे दुसरे एक मतदार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल आपल्या जे उमेदवार आहेत पंकजा मुंडे यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
मी जगन्नाथ जाधव. कोविडच्या काळामध्ये 22.5 कोटी कोविड असताना पंकजाताईनं माझी खूप काळजी घेतली आणि त्यानंच मला वाचवलेलं आहे. त्याच्यामुळे पंकजाताईला
बरं, हे झालं ठीक आहे, तुम्हाला वाचवलं म्हणून ठीक आहे, परंतु पुढील काळामध्ये विकासासाठी विकासाचं काय आहे?
विकास पंकजाताईनं भरपूर केलेला आहे.
बरं. तर काय काय केलेलं आहे विकास?
ऊसतोड कामगारासाठी त्यानं 34% वाढ दिलेली आहे. त्यानंतर काम चांगलं
ग्रामसडक योजनेतून
रस्ते केलेले आहेत.
जलसंधारण मंत्री त्यावेळेस बांधारे
केलेला आहे.
आणखी कोणी बोलणार आहे का? कोणाची इच्छा आहे? तर या ठिकाणी खरोखर म्हणजे या बीड लोकसभा निवडणूक 2024च्या उमेदवार पंकजा गोपीनाथ मुंडे यांना या ठिकाणी सर्व स्तरातून एकमतानं विजय करण्याचा सर्व बांधवांनी, मतदार बांधवांनी निश्चय केलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, नित्रुड.